रामकृष्ण हरी. एक छोटीशी मस्त गवळण म्हणते मी, तर एक लाईक करा आवडलेस तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा एक नक्कीच. अरे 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 नको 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 हात घालू या डेऱ्यात, हात घालू या डेऱ्यात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. दही ठेवले शिंक्यावरी, म्हणे मजला दे लवकरी. दही ठेवले शिंक्यावरी, म्हणे मजला दे लवकरी. शिंके तोडुनी मडके फोडुनी आणले घरात, शिंके तोडुनी मडके फोडुनी आणले घरात. तुला गोडीनं सांगते मारीन लालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. दोरी बांधूनी पायाला, दोरी बांधूनी पायाला, तुला बांधिले उकळाला, तुला बांधिले उकळाला. गर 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 उकळ ओढूनी आणलंय दारात, उखळ ओढूनी आणलंय दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. एका जनार्दनी रूप सावळ गोजिरवान भरलंय मनात, एका जनार्दनी रूप सावळ गोजिरवान भरलंय मनात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. रामकृष्ण हरी.